नमस्कार, मार्केट मराठीमध्ये मी अजय तुमचं स्वागत करत आहे. आपण बघणार आहोत निफ्टी बँक निफ्टीचा अनालिसिस. सर्वात आधी सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. ठीक आहे, त्याचबरोबर आज उद्या आहे बँक निफ्टीची एक्सपायरी, तो उद्या सुद्धा बघणं गरजेचं आहे की मार्केट आज जसं गॅप डाऊन झालं, थोडक्यात काय दोन दिवस मजा झालेली आहे ऑप्शन बायर्सची. सो उद्या काय होतंय, उद्या मार्केट डेफिनेटली तुम पुलबॅकमध्ये येतोय का, की आपण म्हणू शकतो हा जो वॉर इफेक्ट आहे हा संपलाय का, हे आपल्याला आधी बघणं गरजेचं आहे. चला तर मग सुरू करूया. आपण बघतोय निफ्टी बँक निफ्टीचा अनालिसिस. सरळ जाऊया चार्टवरती. चार्टवरती आल्यानंतर निफ्टी बँक क्लिअर बघायला मिळते. जर डेली टाइम फ्रेमवरती आलो ना तर आपल्याला काय बघायला मिळते बघा, डेलीवरती एक अशी कॅन्डल जी जवळपास काय दोन्ही बाजूने आपल्याला जवळपास एक या कॅन्डलमध्ये एक पॉवर बघायला मिळते. जवळपास गॅप डाऊन ओपन पहिली सेलिंग आली, त्याच्यानंतर बाईंग आली आणि या रेंजच्या आसपास कुठेतरी क्लोज झाले. अशी या लेवलला आपल्याला कॅन्डल जवळपास काय एक decision making candle clear cut बघायला मिळते. त्याचबरोबर काय करायचं, ह्याच्या आधीच्या तीन कॅन्डल्स बघितलं तर तीन दिवस म्हणजे हा ब्रेकआउट भेटायच्या आधी तीन दिवस मार्केट एका रेंजमध्ये होतं, लक्षात असू. आणि आता करंटमध्ये सुद्धा मार्केट त्याच रेंजमध्ये आपल्याला बघायला मिळते. सो ह्याच कॅन्डलचा हाय आणि लो महत्वाचा आहे. कोणती ही जी कॅन्डल आहे आजची, ह्याच कॅन्डलचा हाय आणि लो महत्वाचा आहे, हे लक्षात. त्याचबरोबर सेलिंग कंटिन्यू होणार असेल, ऍक्च्युली आता करंटली पटकन एकदा न्यूजवरती येऊया, वॉर न्यूजवरती. अजून आत्ता तरी म्हणजे ज्या क्षणापर्यंत मी व्हिडिओ रेकॉर्ड करतोय इस्रायलने अजून काय स्ट्राईक बॅक केलेलं नाही आहे. बारा ते ते सांगतात बारा तासात किंवा अठ्ठेचाळीस तासात किंवा बहात्तर तासात मी आम्ही उत्तर देऊ. जर परत स्ट्राईक बॅक केलं तर मार्केट अजून दनादन म्हणजे जवळपास हा फिफ्टी मुव्हिंग ॲव्हरेज जो इथे आहे ना बँक निफ्टी इथे दणकन पडू शकते, लक्षात असू द्या. सो ओव्हर the night काही होऊ शकतो, हे लक्षात असू द्या. जर तसं झालं नाही तर डेफिनेटली आपलं अनालिसिस हे आहे हे पक्क तसं तसंच आपण ट्रेड आपल्याला बघायला मिळू शकतो. त्यासाठी प्लॅनिंग आपण तयार करतो. फिफ्टी मुव्हिंग ॲव्हरेज आता या रेंजच्या आसपास आहे. मार्केट जर इथून जर टिकण्याचा प्रयत्न करत असेल तर सर्वप्रथम काय करेल बघा, एकतर ही जी रेंज आहे इथून गॅप डाऊन झालंय, कुठून ह्या रेंजवरून मार्केट जे आहे गॅप डाऊन झालेले आहे आणि ती म्हणजे फिफ्टी मुव्हिंग ॲव्हरेजच्या आसपासची रेंज, हे लक्षात असू द्या. त्यानंतर ह्याच्या वरचे जर लेवल्स आपण जर मार्क करायचे म्हटले तर कोणते करू शकतो बघा, ह्याच्यावरती लेवल आहे ती म्हणजे सत्तेचाळीस सत्तेचाळीस हजार नऊशे आणि त्याच्या वरची रेंज आपण पकडू शकतो ती म्हणजे ही अठ्ठेचाळीस हजार शंभरच्या आसपासची रेंज. मधली सुद्धा ही रेंज एक आहे ती म्हणजे अठ्ठेचाळीस हजारची रेंज, ही सुद्धा एक मार्क करून घेऊया. ठीक आहे, म्हणजे थोडंफार वरच्या लेवल जे ते आपल्या ऍड झाले ते लक्षात असू द्या. त्याचबरोबर अजून जर खालच्या लेवल्स काढायचे असेल तर ही जी रेंज आहे सत्तेचाळीस पाचशेची लेवल आपण काढूया, त्यानंतर सत्तेचाळीस हजार चारशेची म्हणजे कोणती ही एक रेंज आहे, ही आपण इथे ऍड करूया. ठीक आहे, त्याचबरोबर इथून जर मार्केट खाली येत असेल तर डेफिनेटली अजून कोणती लेवल्स बघायला मिळतात बघा. जर सेलिंग अजून कंटिन्यू होत असेल तर मार्केट दणकट पडू शकतं खाली, त्यामुळे ह्याही ज्या लेवल्स आहेत सुद्धा ऍड करूया, म्हणजे सत्तेचाळीस हजारची सुद्धा रेंजच्या आसपास आपण ऍड करून ठेवण्याचा प्रयत्न डेफिनेटली करूया. त्याचबरोबर ट्रेंड लाईन जी आहे आता दोन तीन दिवसाची परफेक्ट पकडायची म्हटली ती कशी बघायला मिळू शकते बघा, एक अशी बघायला मिळते का बघा, ह्या रेंजच्या आसपास अजूनही व्यवस्थित इथे पकडत नाहीये. सो थोडाफार आपण हा जो आहे थोडाफार वरती घेऊया. आता बघा क्लिअर कट अशी ट्रेंड लाईन आता करंट मध्ये तरी बघायला मिळते, हे लक्षात असू द्या. सो आता हा जर बाउन्स बॅक मध्ये मार्केट येणार असेल, उद्या बँक निफ्टीचं एक वाक्य लक्षात घ्या, सर्वप्रथम सपोर्ट जर रेंजमध्ये जर ओपन झालं ह्या रेंजमध्ये सपोर्ट पहिला जो आहे तो म्हणजे सत्तेचाळीस हजार पाचशे मेन सपोर्ट.
मेन सपोर्ट तो म्हणजे कोणता, सत्तेचाळीस हजार पाचशे. त्याचबरोबर मार्केट जर इथून वरच्या दिशेने जात असेल ओपन साईड ओपन होऊन तर सत्तेचाळीस हजार सहाशे मध्ये थोडक्यात काय हा जो गॅप आहे ना, हा गॅप हा गॅप जो आहे हा भरू शकतो, हे लक्षात घ्या. म्हणजे जवळपास आणि टार्गेट आपण फिफ्टी मुव्हिंग ॲव्हरेज जो आहे हा आपला ई एम ए जो आहे तो fifty sorry S M A जो आहे simple moving average moving average fifty इथपर्यंत आपण हा पहिलं टार्गेट घेऊ शकतो बिंदास, हे लक्षात घ्या. ओके, सो बाईंग साईडला थोडाफार तर विचार करताना काय लगेच बाईंगचा विचार करू नका आणि केला किंवा टार्गेट्स आले ट्रेड आले तर छोटे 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 प्रॉफिट्स बुक करा ऑप्शन बाईंगसाठी, लक्षात असू द्या. त्याचबरोबर उद्या एक्सपायरी सुद्धा आहे, त्यामुळे काळजीपूर्वक ट्रेड घेणं तेवढंच गरजेचं आहे. गॅप अप झालं तर सत्तेचाळीस सातशेच्या वरती होल्ड करते का बघा, पहिली पाच मिनिटाची कॅन्डल होल्ड करते का बघा. बुलिश असेल चांगली पॉवरफुल टिकलं तर बिंदास बाय करा. सत्तेचाळीस आठशे सत्तेचाळीस नऊशे पर्यंत मुवमेंट तुम्हाला थोडक्यात पुलबॅकमध्ये मार्केट बघायला डेफिनेटली मिळू शकतो. काय म्हणतो मी, डेफिनेटली मिळू शकतो, लक्षात असू द्या. परंतु उद्या बाय चान्स जर कुठली तरी बॅड न्यूज आली तर मार्केट डेफिनेटली एकदम गॅप डाऊन ओपन होण्याची शक्यता परत दोन शंभर दोनशे जर सध्या दोनशेच्या आसपास ओपन झालं सरळ सेलिंग आलं तर बिंदास पुट बाय करा, त्याशिवाय काही पर्याय नाही. खालच्या दिशेने मोमेंटम अजून बघायला मिळू शकते. परंतु तसं नाही झालं आणि जर ह्याच रेंजमध्ये कुठेतरी ओपन झालं, लक्षात घ्या एक्सपायरी जर झाली तर डेफिनेटली सत्तेचाळीस सहाशे तर डेफिनेटली सत्तेचाळीस चारशे या रेंजमध्ये कुठेतरी एक्सपायरी आपल्याला बघायला मिळू शकते. किंवा जर बाईंग आली किंवा मुवमेंट आली थोडंफार पुलबॅकमध्ये गेलं तर डेफिनेटली सत्तेचाळीस सहाशे ते डेफिनेटली सत्तेचाळीस नऊशे या रेंजमध्ये वरच्या दिशेने कुठेतरी एक्सपायरी बघायला मिळू शकते, लक्षात असू द्या. ओके, त्याचबरोबर मार्केट कुठेतरी गॅप डाऊन ओपन झालं, परत एकदा सेलिंग आली तर डेफिनेटली सेलिंग जे आहे ह्याच्या खालीच करू शकतो. पण गॅप डाऊन ओपन झालं तर जी जसे गॅप डाऊन कॅन्डल ओपन, जर एकदम गॅप डाऊन झालं चारशे पाचशे तर पहिली बघा, जर ओपन झालं जर कॅन्डल सरळ खाली निघत असेल तर तिथे पटकन पुट बाय करायचं आहे, in the money put buy करा आणि सरळ सोडून द्या. जास्तीत जास्त साठ सत्तर विथ फ्लो विथ फ्लो जवळपास तुम्हाला साठ सत्तर पॉईंट जर बघायला भेटत असतील ते चाळीस पन्नास पॉईंट आरामात प्रॉफिट बघू शकता. ठीक आहे, आरामात प्रॉफिट बघू शकता विथ फ्लो आणि ते प्रॉफिट बुक करा, हे लक्षात घ्या, सर्वात महत्वाचं आहे, हे लक्षात घ्या. मग थोडक्यात होल्ड करण्याचा प्रयत्न करू नका, हे लक्षात असू द्या. सिम्पल अनालिसिस बँक निफ्टी समजलंय का सांगा? समजलं असेल तर आपण थेट उडी मारूया बँक निफ्टी कुठे निफ्टीकडे. आता निफ्टीचा जर विचार केला तर क्लिअर कट बघा, निफ्टी सुद्धा तसाच आता ट्रेड बघायला मिळते. पण निफ्टीमध्ये काय झालं बघा, गॅप डाऊन ओपन हा पुल बॅक होऊन सेलिंग नंतर थोडाफार काही इथे जवळपास सपोर्ट घेतलेला आहे बावीस शंभरचा, त्याच्यानंतर हा थोडाफार बाउन्स बॅक होण्याचा प्रयत्न करतो निफ्टी. आता जर क्लिअर कट ट्रेड व्हायचं म्हटलं तर लक्षात घ्या, आता सेलिंग किती झाली आहे बघा, आपण एक टूल वापरूया फिबोनाची रिट्रेसमेंट. आता इथून सरळ समजेल तुम्हाला सेलिंग किती झालं. सेलिंग इथपर्यंत हा थोडाफार हा डाऊन ट्रेंड आहे. आता हा पुल बॅक यायचा असेल तर डेफिनेटली किती येऊ शकतो लक्षात घ्या. पहिला रिजेक्शन जर मोठ मोठा पकडायचा आला तर रिजेक्शन आपला हा आहे म्हणजे बावीस हजार दोनशे पस्तीसच्या आसपास, दुसरा पकडू शकतो हा आणि तिसरा पकडू शकतो हे. हे दोन जे आहेत हे रिजेक्शन झोन्स आहेत दोन तीन आसपास, हे लक्षात घ्या. कुठले आपले, हे लक्षात घ्या. थोडंफार याचा कलर जर थोडाफार आपण चेंज करून घ्या. ओके, हे दोन ते तीन रिजेक्शन झोन जे आहेत ते आपल्याला बघायला मिळतात, ते लक्षात घ्या.
ओके, त्याचबरोबर आता हा जो आहे डाऊनफॉल सेलिंग आलेली आहे, अजून खाली किती मार्केट येऊ शकतो? अजून खाली जर पकडलात लक्षात घ्या हा झिरो पॉईंट सिक्स पर्सेंट जवळपास हा मोठा सपोर्ट इथे आहे, याच्या खालचा मोठा सपोर्ट पकडला तर तो म्हणजे डायरेक्ट हाच आहे. जवळपास काय सेलिंग अजून झालं तर एकवीस हजार नऊशे पर्यंत मार्केट तुम्हाला खाली येताना बघायला मिळू शकतो. थोडक्यात काय ह्या रेंज पर्यंत, पण आता सध्या तरी मार्केट इथे अडकलंय हे लक्षात घ्या. सो करंट साठीचा रेंज काढूया का, करंट साठी साठीची सपोर्टची झोन जी आहे ही आपली हीच आहे, ही लक्षात असू द्या. ठीक आहे, माझ्यामध्ये सिम्पल अनालिसिस आपण बघतोय, एकाच time simple time frame simple analysis हे लक्षात असू द्या. त्याचबरोबर इथे बघा इथून सेलिंग जरी आपल्याला बघायला मिळते चांगले लोअर लो लोअर हाय म्हणून, पण मार्केट इथे एक रेंजमध्ये आपल्याला बघायला मिळते हे लक्षात असू द्या. सो वरचे जर काही छोटे मोठे लेवल्स काढायचे असतील तर लक्षात घ्या मार्केट जे आहे इथून म्हणजे थोडक्यात म्हणायचं असेल तर हा जो आहे हा गॅप आहे. कुठे गॅप आहे बघा व्यवस्थित, जर तुम्हाला बघायला मिळत असेल तर लक्षात घ्या हा जो आहे हा गॅप आहे, हा बघा परफेक्ट समजलं का, हा गॅप आहे लक्षात घ्या, जवळपास हा एवढा गॅप आहे हे लक्षात घ्या. आणि हा आहे आपला फिफ्टी मुव्हिंग ॲव्हरेज. आता निफ्टी जर ओपन ह्या रेंजमध्ये कुठेतरी झालं तर डेफिनेटली बावीस शंभर बावीस शंभर पॉईंटमध्ये ओपन झालं, इथून वरच्या टिकत असेल तर पहिल्या फिफ्टी मुव्हिंग ॲव्हरेजवरती टिकणं गरजेचं, म्हणजे hold above fifty moving average या ई सॉरी फिफ्टी जो सिम्पल मुव्हिंग ॲव्हरेज आहे याच्यावरती होल्ड करणं गरजेचं आहे कोणाला, निफ्टीला. त्याचबरोबर ते बावीस पाचशेच्या वरती टिकत असेल तर तुम्ही कॉल बाय करू शकता. ठीक आहे, किंवा म्हणू शकतो आपण बावीस पाचशेच्या बावीस तीन तीस दोनशे पन्नास किंवा आपण म्हणू शकतो या गॅपच्या वरती टिकत असेल बिंदास विथ बुलिश कॅन्डल, तोपर्यंत तुम्ही हे करू नका, बाय करू नका, गॅप जो भरण्याचा प्रयत्न करणं केला पाहिजे लक्षात असू द्या. त्याचबरोबर आता पहिला टार्गेट आपण हे सेट करू शकतो, पहिलं हे बावीस हजार तीनशे पन्नास याच्यावरती होल्ड केलं तर डेफिनेटली वरच्या तुम्हाला अजून बघायला मिळू शकतो. परंतु मार्केट जर इथून खाली आलं सेलिंगचं असेल तर डेफिनेटली पुट बाय जे आहे, जर साईडवेज ओपन मार्केट खाली जर पुट बाय बावीस शंभरच्या खाली जर टिकत असेल तर बिंदास पुट बाय करा, खालच्या टार्गेट तुम्हाला बघायला मिळू शकतात. ठीक आहे, आता किती बघायला मिळते ते पण आपण बघणार आहोत. त्याचबरोबर जर मी म्हटलं होतं आत्ताच न्यूज काय आली बॅड, तर डेफिनेटली एकदम गॅप डाऊन मार्केट आणि त्या ठिकाणी रिॲक्शन आपल्याला देणं गरजेचं आहे. सो त्या रिॲक्शनमध्ये आपल्याला ऍक्शन करायची आणि फायदा काढायचा, मार्केटच्या रिॲक्शनमध्ये आपल्याला ऍक्शन करायची आहे. सो कशी करू शकतो, शंभर दोनशे पॉईंट जर इथे कुठेतरी डायरेक्ट गॅप डाऊन झालं ना, पहिली रेड कॅन्डल बघा, खालचे सपोर्ट रिपोर्ट काय बघायचे नाही, सरळ जर सरळ मार्केट खाली जात असेल बिंदास तिथे पुट बाय करा, पुट ऑप्शन हे लक्षात घ्या, पुट बाय म्हणजे पुट ऑप्शन बाय करा आणि खालच्या टार्गेट घेण्याचा प्रयत्न करा. आता किती घ्याल, डेफिनेटली शंभर पॉईंट तरी आरामात तुम्हाला इकडे तिकडे बघायला मिळतात टार्गेट खालच्या ह्याच्याने आरामात प्रॉफिट बघायला मिळू शकतो. काय म्हणतोय आरामात. आता इथले जर अजून जर लेवल्स काढायचे झाले तर कोणते काढू शकतो बघा, ही एक रेंज काढूया, थोडेफार छोटे मोठे लेवल्स म्हणजे थोडक्यात काय छोटे मोठे टार्गेट्स आपण सेट करू शकतो. इथली मधली रेंज आहे ती आपण ही ऍड करूया. ठीक आहे, त्याचबरोबर इथून वरच्या सेशन जाताना ही एक रेंज झाली आणि त्याच्यानंतर इथून वरच्या सेशन जाताना जवळपास कुठली एक छोटी मोठी काढायची म्हटली ही एक रेंज आपल्याला बघायला मिळते. समजलंय का सांगा? निफ्टी आणि बँक निफ्टीचा अनालिसिस विथ व्यवस्थित प्रॉपर सेटअप. काय म्हणतोय मी, प्रॉपर सेटअप, काय प्रॉपर सेटअप. ठीक आहे, समजलं असेल तर माझ्या मते आपला मेन कोर्सचे ऍडमिशन चालू आहेत मित्रांनो. One of the best stock market course, best. Me best का म्हणतोय? कारण ते आपण गॅरंटी देतोय. चार महिन्यांचा कोर्स, लाईफ टाईम सपोर्ट. खालील दिलेला जो नंबरवरती तुम्ही संपर्क करा, व्हॉट्सअप करा, कॉल करा, तुमचे सीट लवकरात लवकर बुक करा विथ स्पेशल डिस्काउंट. त्याचबरोबर खूप साऱ्या गोष्टी आपल्या कोर्समध्ये आपण एक अवेलेबल करून दिल्या. सो लवकरात लवकर तुमचे सीट बुक करा. त्याचनंतर आपलं मार्केट मराठीचं जे चॅनल आहे हे आपलं सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त सबस्क्रायबर्स वाढा. मराठीचं आपलं एकुलतं एक शेअर मार्केटचं चॅनल आहे, तेही पॉवरफुल आहे. प्लेलिस्टमध्ये गेलात तर खूप सारे फ्री ऑफ कॉस्ट व्हिडिओज तुम्हाला बघायला मिळतील, हजारच्या वरती व्हिडिओज आहेत. सो तिथे सुद्धा जाऊन तुम्ही सबस्क्राईब करू शकता. माझ्या मते इथे तुमचे मित्रांनो आता रजा घेतोय मी. ठीक आहे, धन्यवाद.